नाशिक शहरात जिल्हास्तरीय मिनी सरस प्रदर्शनाचे भव्य आयोजन डोंगरी वसतिगृह मैदानावर सुरू आहे. दिनांक 11 ते 15 जानेवारी 2025 या कालावधीत होणाऱ्या या प्रदर्शनात ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांनी आपल्या कर्तृत्वाने आणि कौशल्याने उत्पादित मालाची प्रदर्शने मांडली आहेत. स्वयंपाकघरातील आरोग्यदायी व घरगुती पदार्थांपासून ते हस्तकलेच्या वस्तूंवर ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. या उपक्रमाचा उद्देश सकस आहाराला चालना देणे आणि ग्रामीण महिलांना शहरी भागात बाजारपेठ उपलब्ध करून देणे हा आहे. 15 जानेवारीला होणाऱ्या बायर सेलर मीटमुळे महिला उद्योजकांसाठी मोठ्या संधी निर्माण होणार आहेत. ग्रामीण महिलांच्या कौशल्याला वाव देणारे हे प्रदर्शन नाशिककरांसाठी एक आगळावेगळा अनुभव ठरणार आहे. याचा लाभ घेत मोठ्या प्रमाणात बाजार करण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी बातमी.
नमस्कार, आपण डोंगरे वसतिगृह येथे आहोत. डोंगरे वसतिगृह येथे ग्रामविकास पंचायत मार्फत एक प्रदर्शन, सरस प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले आहे. तर नाशिककरांनी जास्तीत जास्त या प्रदर्शनाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. इथे ऑर्गेनिक प्रोडक्ट सध्या उपस्थित आहेत. मॅडम,
याला प्रमोट करण्यासाठी प्रयत्न करतोय. आमच्या एक सुनंदा निंबाळकर म्हणून आहेत, त्या सेंद्रिय खताचं उत्पादन घेत आहेत आणि त्यांचं विक्री पण बऱ्यापैकी आहे.
धन्यवाद मॅडम. सर, हां सर नमस्कार. ज्या पद्धतीने इथे नियोजन त्यांना सक्षम करण्याबद्दल, त्यांना FPO registered करण्याबद्दल, याबद्दल काय सांगाल सर? कशी सुरुवात होती आणि कशी केली पाहिजे महिलांनी, महिला बचत गटांना काय संबोधित कराल?
धन्यवाद सर. प्रथमतः मी आपल्या न्यूज चॅनलचं हार्दिक स्वागत करतो आणि आभार मानतो की आपण ह्या छोट्याखानी कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलात आणि आमचा जो आवाज आहे, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक आणि इतक्याच आपल्यासोबत संवाद केले माननीय प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा संगमनेर मॅडम, आमच्या यांच्या मार्गदर्शनातून आज हे सगळं महिला बचत गटांसाठी उभं आहे. तर लोकांना आजपर्यंत फक्त बचत गट म्हटलं की पैसा साठवायचा, कुठेतरी आपसात कर्ज द्यायचं, तर ह्याच्या पलीकडे जाऊन इथे 13 प्रोडक्ट्स असे आहे ज्याचं ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन झालं आहे, जे महिलांनी गावामध्ये स्वतः उत्पादित केलेला माल आहे. नुसतं बचत गटापुरतं मर्यादित न राहता आमच्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत. यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा उमेद अंतर्गत 13 कंपन्या स्थापन आहेत. स्मार्ट अंतर्गत 4 कोटीचे आता काल परवाच त्यांना एक स्मार्ट अंतर्गत प्रोजेक्ट मंजूर झालेले आहेत. त्यामध्ये भाजीपाला आहे, दुग्ध व्यवसाय आहे, मोठ्या प्रमाणात डेअरी व्यवसाय आहे, त्यानंतर प्रोडक्शन आहे, म्हणजे जसं टोमॅटो सॉस आहे. तर ह्या उत्पादनांना अधिकाधिक मार्केट मिळावं आणि महिलांची नुसती 10 महिलांचे न ग्रुप आपण बघतो की बचत गट 10 महिलांचा, पण इथं आम्ही 750 महिलांचे फार्मा प्रोड्युसर कंपन्या देखील ह्या DRDA मार्फत, उमेदमार्फत आम्ही तयार केलेल्या आहेत. आणि आता अपेक्षा आहे की यासाठीच मोठ्या संख्येनं नाशिककरांनी याचा आस्वाद घ्यावा. महिलांनी उत्पादित केलेला माल जेवढा गुणवत्तापूर्ण आहे तेवढा तो एक व्यापारी स्तरावरती त्या अजून डेव्हलप झालेल्या नाहीत. त्यामध्ये 3 स्तर येतात. एकतर अधिक अधिक बेस्ट, ज्या 10 वर्षापासून ज्या महिला काम करतायत, मोठा अनुभव आहे, ज्यांचे ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन झालेत, विविध उत्पादनं, भेटवस्तू, मसाले, पापड ह्या तर गोष्टी आहेतच आहे. त्याचबरोबर बेकरी उद्योगात देखील महिला आता पडतायत. नाही तर पूर्वी बेकरी उद्योग होता तर तो लिमिटेड जेंट्सनेच करायचा. तर आज आमच्या महिला भगिनीसुद्धा बेकरी व्यवसायात पडलेला आणि त्यांचा माल हा ब्रँडेड पार्ले बिस्किटसारखंच त्यांचं ब्रँड त्यांचा झालेला, ईट वाईजली नावाने ब्रँड आहे, नागली बिस्किट्स त्यात आहेत. त्यामुळे महिला बचत गट हा आता एका वेगळ्या स्तरावर गेलेला उपक्रम आहे. मी ह्या चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान करू इच्छितो की उद्या आम्ही एक सेलर बायर मीट ठेवलेली आहे. या सेलर बायर मीटमध्ये नाशिक जिल्ह्यातील जे बायर्स आहेत, ज्यांना अगदी मका, कांदा, विविध मसाले, पापड्स किंवा हॉटेलसाठी लागणारी चपाती हे देखील ह्या महिला पुरवू शकतात. तर ह्या गोरगरीब महिलांना आणि आपल्याच महिलांना जर आपण काम दिलं तर ग्रामीण परिवर्तनाची नांदी लवकर नांदेल. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या बायर्सला आमंत्रित करतो की उद्या होणाऱ्या 2:30 वाजता सेलर बायर मीटमध्ये कृपया आपण उपस्थित राहावं. आणि स्वप्नील सरांचे विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्याकडे या ठिकाणी लक्ष दिलं. धन्यवाद.
धन्यवाद सर. नमस्कार. आपण श्री शिवाई मसाले शेतकरी उत्पादक कंपनी, फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या मालक, शून्यातून प्रवास करत 5 कोटीपर्यंत प्रवास करत ह्या महिलेने साध्या जमिनीवरती पाय असलेल्या आपण म्हणतो ना व्यावसायिकां महिलेने किती उन्नती गाठली आहे ते त्यांच्या तोंडून ऐकूया. हे प्रोडक्ट त्यांचेच आहे. इथे अनेक प्रोडक्ट आपण बघू शकतो. 2 मिनटं त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार.
नमस्कार सर.
काय माहिती द्याल तुम्ही महिला बचत गटांना आणि हा प्रवास खरोखर असं सक्सेसफुल FPOच्या माध्यमातून कसा केला?
सर, मी 2008पासून महिला बचत गटात आहे. 2008 साली मी बचत गट स्थापन केले. त्यानंतर आमचं नुसतं त्यावेळेस उमेद नव्हतं. पण आम्ही नुसतं पैसे भरून आणि अंतर्गत कर्ज वाटप करून आणि ते व्याज व्याज आणि पैसे वाटून घ्यायचं. नंतर 2018मध्ये आम्ही उमेद अंतर्गत आमच्या गटांचं रजिस्ट्रेशन केलं आणि उमेद अंतर्गत रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आम्हाला सरकारी थोडे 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 म्हणजे जे स्टार्टअप निधी असतो किंवा हे असतं, असं 15-15 हजार रुपये गटांना मिळायला लागले. त्यानंतर मग आम्हाला थोडं थोडं म्हणजे त्याचा धीर वाटायला लागला की नाही, सरकार आपल्यासाठी काहीतरी करतंय बा. तर मग आम्ही असं करता करता आज मी पिंपळगाव बसवंत इथली आहे आणि माझं नाव सौ भारती सुहास मोरे असं आहे.
नमस्कार सर, आपण शॉपिंग करतात, यापूर्वी पण तुम्ही आला होता असं आम्हाला सांगितलं, तर काय सांगाल, हे शॉपिंग तुम्ही मॉलमध्ये जातात आणि इथल्या शॉपिंगमध्ये तुम्ही डोंगरे वसतिगृह इथे आलात, काय सांगाल?
मॉलमध्ये आणि इथले जे सर्व प्रोडक्शन आहेत हे सगळ्या ग्रामीण भागात आयुर्वेदापासून बनवलेल्या वस्तू आहेत. याचा आपल्या प्रत्येकाच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप लाभदायक आहेत आणि मॉलमध्ये किंवा बाजारात मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत या सर्व मिलावट आणि आपल्या शरीराला घातक अशा आहेत. म्हणून इथला आम्ही बऱ्याच वेळेस अनुभव घेतलेला आहे की निरगुडीचं तेल असेल किंवा हे गावठी मध असेल, याच्यात कुठलीही मिलावट नसल्यामुळे हे आपल्या शरीरासाठी खूप उपायकारक आहे. आणि म्हणून ग्राहकांनी कुठलीही वस्तू खरेदी करताना थोडा विचार करून जर खरेदी केली तर निश्चितच त्याचा आपल्या आरोग्यावर खूप मोठा फायदा आणि परिणाम जाणवेल, असं माझं तरी मत आहे.
स्वदेशी वस्तूला चालना दिली पाहिजे. स्वदेशी वस्तूला चालना दिली पाहिजे. आणि हे बचत गट हे प्रोत्साहन दिलं, आपणच प्रोत्साहन दिलं तर यांचा पण उत्साह वाढेल आणि चांगल्या चांगल्या दर्जेदार वस्तू आपल्याला चाखायला मिळेल.
नमस्कार, मी सोनल खरे, AVS टेक्नॉलॉजीमधून मी आलेली आहे. आता आपण हे डोंगरे वस्तीकडे आपण एक स्टॉल लावलेला आहे आणि ते स्टॉल आज असा लावला आहे का MSME मार्फत, मंत्रालयमार्फत जो कार्यक्रम आहे रॅम, तो राबवण्यात येतो. त्याच्या थ्रू आम्ही काम करतो आहे. त्याच्यात महिलांना आम्ही एक दिवसाचं प्रशिक्षण देतो रेम हा प्रोग्रामद्वारा. त्याच्यात एक दिवसाचं प्रशिक्षण घेतलं जातं. त्याच्यात महिलांना स्वतःचा उद्योग व्यवसाय कसं काय पुढे घ्यायचं किंवा त्यांना कर्ज कशा प्रकारे भेटतं, त्याच्यासाठी काय काय करावं लागतं, त्यासाठी आम्ही हे योजना करतो आहे. प्लस त्याच्यात आम्ही त्यांना आहे ना एक दिवसाचं प्रशिक्षण देऊ, प्लस त्यांना प्रमाणपत्र पण देऊ आणि ते पण फ्री ऑफ कॉस्ट आहे. प्लस त्यांना आम्ही आमची कंपनीकडून AVS टेक्नॉलॉजीकडून 2 मंथचे कोर्सेस हे फ्रीमध्ये शिकवणार आहे. त्याच्यात कॉम्प्युटर सॉफ्टवेअर, कॉम्प्युटर हार्डवेअर तसेच इंग्लिश ग्रामरचं पण प्रशिक्षण दिलं जाईल. तर तुम्हाला याच्यात सहभाग होण्याचा इच्छुक असाल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.